नमस्कार. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. आज आपण सर्व भारतीय भारतीय स्वातंत्र्याचा 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आज भारताला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झाले. ही प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, भारतीयांना हे स्वातंत्र्य सहजासहजी नाही मिळाले. सैतानी इंग्रजी सरकारने यासाठी अनेक भारतीयांचे प्राण पणाला लावले. त्यांच्या बलिदानाच्या जोरावर आज आपण मुक्त श्वास घेत आहोत. मात्र त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण या स्वातंत्र्याचे सुराज्यात स्वराज्यात रूपांतर केले पाहिजे. प्रत्येक भारतीय नागरिक हा जबाबदार झाला पाहिजे. आपल्या देशाने प्रत्येक क्षेत्रात प्रगती केली पाहिजे. भारताचे भूतपूर्व माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात की भारत हा महासत्ता झाला पाहिजे. डॉक्टर कलामांच्या स्वप्नातील भारत आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि आपण सर्वांनी तो पूर्ण केला पाहिजे. विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी या क्षेत्रात भारत आघाडीवर आहेच, परंतु तो महासत्ता झाला पाहिजे. भारतासमोर आज महागाई, भ्रष्टाचार, गरिबी यासारख्या अनेक समस्या आहेत. या दिवसेंदिवस कमी होण्याऐवजी वाढतच आहेत. या समस्यांचे उच्चाटन पूर्णपणे झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न आणि प्रगत होणार नाही. त्यासाठीच आपण सर्वांनी एकत्र येऊन भारताला जगातील एक आदर्श, सुसंपन्न आणि प्रगत राष्ट्र करूया. शेवटी या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाप्रसंगी मी एवढंच म्हणेल, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. धन्यवाद. भारत माता की जय.